हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, जे की मी दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं. त्या व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आली की ताई तुझी तब्येत बरी आहे की नाही, बरी आहे का, म्हणजे खूप ताईंनी तेच कमेंट केले आणि खरंच खूप छान वाटलं की आपली काळजी कुठं म्हणजे तुम्ही कुठून बघता व्हिडिओ, आपलं काय हेच नाही तरी एवढं म्हणजे कधी तुम्ही मला भेटला नसेल किंवा मी तुम्हाला कधी भेटली पण नाही, तरीसुद्धा तुम्ही एवढी माझी काळजी करता, खरंच ते बघून खूप छान वाटलं. तर आहे बऱ्यापैकी तब्येत बरी, पण आहे थोड्या म्हणजे गोळ्याचा अंश आहे तोपर्यंत बरं वाटतंय. तिथून गोळ्याचा अंश उतरला की पहिल्यासारखं होतंय क म्हणजे असं विकनेस वगैरे. आणि ताप आला की तुम्हाला तर माहीतच असेल तोंडाला वगैरे काही चव नसते, आपण जे का स म्हणजे जे काही खाईल ते सगळं क कडू लागते असं होतंय, त्यामुळे जेवण पण जात नाही. तरीसुद्धा बऱ्यापैकी कालच्यापेक्षा आज जरा बरं वाटतंय. आणि तुम्हाला सांगू का ही ताईनो, मी व्हिडिओ बुधवारी शूट केलता आणि गुरुवारी अपलोड करणार होते दुपारी, पण दुपारी काय मला परत एडिटिंग वगैरे करणं जमलंच नाही, कारण तेवढे एनर्जीच नव्हते माझ्यामध्ये आणि आवाजसुद्धा निघत नव्हता. तर हा व्हिडिओ जरा लेट येत आहे त्याबद्दल सॉरी. जशी माझी तब्येत पहिल्यासारखी होईल तसे मी रेग्युलर व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन अगदी टायमिंगला, पण तोपर्यंत जरा थोडंसं समजून घ्या आणि टाईम इकडं तिकडं होईल किंवा व्हिडिओसुद्धा एक दिवसाआड येतील असं मला वाटते. बघूया काय होते काय नाही. तर चला इथं गोळ्या घेत होती, काल मी हॉस्पिटलमध्ये गेले आणि गोळ्या वगैरे घेतल्यात, तर आता ते घेतल्या आणि नाश्ता वगैरे झाला आहे. तर आता सकाळच्या नाही म्हटलं तर साडेनऊ वाजलेत. तर मला आज पूजा करायची होती अगदी व्यवस्थित अशी, कारण तुम्हाला तर माहीत असेल मंगळवारी नाही म्हटलं तर पौर्णिमा होती आणि पौर्णिमेला जर पौर्णिमेला मी व्यवस्थित अशी देव वगैरे घासून वगैरे स्वच्छ करत असते, मंदिर वगैरे पुसून. पण काल मंगळवारी मी पूर्ण दिवस झोपूनच होते, मला काहीच सुचत नव्हतं, एवढं म्हणजे हे झालं ती तब्येत. आणि ताप आल्यानंतर कसं उभासुद्धा राहावं वाटत नव्हतं, त्यामुळे मंगळवारी काय मला पूजा करणं झालंच नाही. तर म्हटलं आज पूजा करायची, पण झालं असतं की पूजेसाठी पाणीच नव्हतं आणि पाणी नव्हतं. मग मी काय ठरवलं, आता तीन चार वाजता पाणी येतं खाली, मग तिथलं भरल्यानंतर पूजा करायला येईल चार पाच वाजता, तर असं ठरवलं. तर आता मी इथं माझ्यासाठी स्वयंपाक बनवत होते. सकाळी काही स्वयंपाकच बनवला नाही, कारण उठायला खूप उशीर झाला आणि मिस्टर म्हटले दुपारी येतो मी जेवायला. मग इथं मी तोंडाला तर चव नव्हते, पण आता खावं लागणार, नाही खाल्लं तर आपलं आपण कसं रिकवर होणार जास्तच अजून म्हणजे. आणि किती काय झालं, आजारी पडलो काय झालं तर आपल्याला पोटाला म्हणजे कसं भूक लागली की खा खावं लागतं. आणि कसं आपण नाही खाल्लं की परत मग घरात. आणि तुम्हाला एक सांगू का, काल मी दिवसभर झोपून होते ना, खरंच मी काहीच केलं नव्हतं. मी आठ वाजता कपडे धुतले संध्याकाळी आणि एवढं घरात पसारा झालता तरीसुद्धा मी सर्व म्हणजे आठ मला वाटते मी सहा साडेसहाला उठले. म्हटलं आता झोपून नकोच राहायला. आणि मग सर्व घर घर वगैरे सर्व झाडून वगैरे घेतलं आणि बाकीचं सर्व आवरलं आणि कपडे धुतले. आणि परत काम झाल्यानंतर परत असं, कारण कसं होतं आपण एक दिवस कामाला सुट्टी घ्या पण ते घरात जो पसारा होतो ना तो होतोच, कारण लहान मुलं आहेत, इकडं तिकडून भांडी वगैरे पडत असतात. तरीसुद्धा हळूहळू केलंच मी काल मंगळवारी जे जे की मला खूपच तब्येत माझी तेव्हा खराब झाली, तरी मी थोडी भांडी घासायची बसायची, थोडी भांडी घासायची बसायची, कपडे थोडी धुवायची, बेडवर येऊन बसायची, असं करत होती. पण असं चालत राहते असं इकडं तिकडं तब्येत. आणि खरंच ताईनो तुम्ही एवढे छान माझी काळजी घेता, एवढे छान छान कमेंट करता, त्याबद्दल thank you so much. तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या आणि तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घेत जावा. काम तर काय रोजचंच घरातलं आहे. आणि हां, पाण्याविषयी एक गेल्या हां कालच्याच व्हिडिओ खाली कमेंट आली की ताई पाणी नाही येत तर टाकी वगैरे बसवून घे. म्हणजे टाकी बसवलीच आम्ही बाथरूममध्ये, एक टाकी आहे मला वाटते चारशे लिटरची काय आहे, पण त्या ताई ताईंचं म्हणणं होतं की दोन तीन अशा टाक्या बसवायच्या आणि म्हणजे पाणी पुरेल एकदा साठवून ठेवलं की. पण ताईंनं तुम्हाला सांगू का, पाणी फक्त येतं पंधरा मिनटं आणि पंधरा मिनटात तेवढी टाकी भरणं खूप मुश्किल आहे. लई तिलई मला वाटते पंधरा मिनटात काही पाचशे लिटर पाणी भरत असेल, ते टाकी भरते आणि बाकीच्या काही बादल्या वगैरे मी एक्स्ट्राच्या भरून ठेवते. मग ती टाकी बसून काय उपयोगच होणार नाही, मोकळ्यात खर्च होतोय. आणि टाकी बसवायला नाही म्हटलं तर एका टाकीला आम्हाला बाथरूमच्या इथं आठ नऊ हजार खर्च आलता, कारण खरंच त्या जे काही त्याला मटेरियल लागणार ते सुद्धा महाग भेटतं आणि जे कोणी बसवतं त्यांचे चार्जेससुद्धा जास्त असतात. मग मोकळ्या टाक्या बसवून काय करू सांगा बरं, त्यासाठी हे प्रॉब्लेम. आणि हा प्रॉब्लेम फक्त उन्हाळ्यात येतो, बाकी पावसाळा हिवाळा आपलं नॉर्मल असतं, रोज पाणी येतं, टेन्शन नसतं, फक्त उन्हाळ्यात ॲडजस्ट करावं लागतं. तर आता इथं मी भाकरी दोन बनवल्या आणि मेथीची भाजी अशी मिठाचीच बनवली, कारण चवच नव्हती त्यामुळे. आणि आता जेवण करून घेते, अन्वीलासुद्धा जेवायला देते. तरी अन्वीला मी म्हणते बरं का, अन्वी तू जरा लांब झोप, कारण कसं होतंय वासाने लगेच ताप येतोच. आणि लहान मुलांचं कसं सारखी मम्मी पाहिजे त्यांना, झोप झोपताना वगैरे सारखं जवळ येते आणि मम्मी तुझं डोकं दाबू का आणि मम्मी तुझं पाय दाबू का, तर असंच तिचं चालू आहे. तरी तिला सांगते बरं का, अन्वी जरा तू लांब झोप, मी आजारी आहे, तर नाही ते ऐकत, असं होतंय. तर चला आता वाजलेत पाच आणि डायरेक्ट मी आता व्हिडिओला शूट करायला घेतलाय. तर आता म्हटलं सर्व मंदिर व्यवस्थित असं पुसून वगैरे घ्यावं आणि व्यवस्थित अशी पूजा करावी, कारण कार काल पौर्णिमा हनुमान जयंती होती तरीसुद्धा मला पूजा करणं झालंच नाही. तर आज म्हटलं करावी व्यवस्थित अशी पूजा. तर आता देव वगैरे घासणार नाही, कारण आता घरात दही नव्हतं आणि दही आणायला दुकानामध्ये <laughs> गेली पण नाही मी. मग त्यापेक्षा म्हटलं आता अमावस्या आली त्या दिवशी मग मी घरच्या घरी कसे क्लीन करते देव ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या. बघूया नंतर कधी मी शेअर करीन देव कसे साफ करते काय ते. तर आता हे सर्व व्यवस्थित असं काढून घेते आणि सर्व पुसून घेते. आणि जे मी Routine vlog तुम्हाला दाखवला दिवसभराचं रुटीन, त्याच्या खाली अजून म्हणजे बऱ्याचशा कमेंट आलेत पण त्याच्या काही रिप्लाय दिले नाहीत. जसं मला बरं वाटेल किंवा काय तसं मी रिप्लाय देईन ताईनं, थोडासा लेट येईल रिप्लाय. तर अजून एक ताईची कमेंट आली की एक दिवस फरशी नाही पुसली तर काय होतं. तर तुम्हाला तर माहीत आहे माझ्या घरातली अशी व्हाईट कलरची फरशी आहे आणि लहान मुलगी आहे, ती काही ना काही सांडत असते, कधी चहा दूध पिताना दूध सांडते किंवा अजून काही खाताना. लहान मुलांचं कसं सांडल्याशिवाय काय खाणं पिणं नसतं, मग ते तसं ठेवलं ना ते पायाला चिटकत राहतं आणि अजूनच जास्त आपण असं घाणीत किंवा काय असं राहिल्यासारखं वाटतं. त्यासाठी मी त्या दिवशी पण थोड्या पाण्यात का होईना पुसून घेते, पण रोज डेली माझी फरशी पुसत असते मी. तर कारण ज किती पाणी लागते फरशी पुसायला, नाही म्हटलं तर पाच सहा मग खूप झाले, कमी पाण्यात पुसायचं म्हटलं तर. तर त्यामुळे मी पुसत असते आणि जास्त करून भांड्याला, कपड्याला आणि टॉयलेट बाथरूमला पाणी जास्त लागतं. असं फरशी वगैरे पुसायला तर काय पाणी एवढं जास्त लागत नाही, त्यासाठी मी पुसत असते. आणि जरा फ्रेश वाटतं, आजारी असलं तरी घर आपलं क्लीन राहिलं ना तरी आपल्याला जरा आजार पण आपलं कमी होतं असं तर मला वाटतं. तर हे सर्व आता मी देव वगैरे काढलेत मंदिरातले आणि आता व्यवस्थित असं पुसून घेते. आणि हा ताईनो जरा माझा आवाजसुद्धा वेगळा येतोय आज, तर प्लीज समजून घ्या, कारण घसा बसलाय आणि सर्दी ताप कमी झालाय पण सर्दी खोकला कंटिन्यू चालू आहे. पण आता थोडंसं औषध वगैरे घेतलं ते बरं वाटायला लागलं, तर म्हणून म्हटलं चला एडिटिंग करून घ्यावं. कारण कसं होतंय माहिती आहे का, हे जे काही शूट केलेले ब्लॉग आहेत ना ते तसेच पेंडिंग राहतात आणि आपल्याला आपण जेवढं आपण आळसपणा करेल, आजारी असलो काय असेल, तेवढं आपण लवकर बरं होणार नाही हे तर आपल्याला माहीत आहे. त्यापेक्षा थोडं असं थोडा वेळ करायचं, आता आजारी असल्यावर तर काम का वगैरे काहीच करू वाटत नाही, तरीसुद्धा मी दिवसभर आराम केला, घरातली कामं आवरली की आराम केला आणि नंतर मग कामाला लागली परत.
म्हणजे एडिटिंग वगैरे. तर आता हे सर्व व्यवस्थित असं मंदिर मी पुसून घेते, कारण जर आमोशा पौर्णिमेला आपलं मंदिर Deep Cleaning झालीच पाहिजे, व्यवस्थित अशी पुसलंच पाहिजे पंधरा दिवसात, किंवा नाही तुम्हाला पौर्णिमेला जमलं आमोशाला तरी करत जावा, आमोशाला नाही जमलं तर पौर्णिमेला तर करत जावा, पण त्या दिवशी व्यवस्थित असं मंदिर आपलं क्लीन झालंच पाहिजे. कारण इकडं तिकडं रोजच्या रोज काय आपल्याला पुसणं होत नाही आणि धूळ वगैरे आता खूप बसते आणि देवसुद्धा तसेच पंधरा दिवसातनं महिन्यातनं तरी क्लीन करत जावा. प पितांबरी किंवा भैया पावडर हे देव क्लीन करायला वापरायचे नाहीत. आपलं दही वगैरे काय अजून बरंचसं काही त्याच्यात वस्तू मिक्स करून अगदी व्यवस्थित असे देव निघतात. आता काय ते मी दाखवत नाही, नंतर मी तुम्हाला ते सुद्धा शेअर करीन. तर आता व्यवस्थित असं मी सर्व जे काही पायऱ्या वगैरे होत्या त्या का साईडला काढून व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि हे कापड जे टाकते ते सुद्धा मी धुवून घेतलं. तर आता व्यवस्थित अशी पूजा करून घेते. आणि एका ताईची कमेंट आलती की ताई तू पूजा कशी करते डीपमध्ये दाखव आम्हाला, आम्हाला सुद्धा तुझं पूजा केलेलं म्हणजे देवघर खूप आवडतं, कशी करते काय ते सुद्धा दाखव. तर त्यासाठी म्हटलं चला आज तोच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर बघू शकता ही जे काही भांडी आहेत, प दिवे वगैरे, परत तांब्या छोटासा, अगरबत्ती लावायचं स्टँड, तर ते सर्व मी आता चांगलं चकाचक असं घासून वगैरे घेतले. जास्त खराब झाले ना दिवे तेलकट वगैरे तर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, जेवढे डीप होतील तेवढे दिवे, आणि त्याच्यामध्ये विम जेल टाकायचं, चांगलं खळकून अशी उकळी येऊन द्यायची आणि गॅस बंद करायचं आणि परत मग थोडंसं घासून घ्यायचं आणि मग पितांबरीने किंवा भैया पावडर चांगले आहे लगेच निघतात भांडे, तर ते घासून घ्यायचं. तर बघू शकता किती छान असे दिवेसुद्धा निघलेत. आणि हा ह्या कलशाबद्दल एका ताईची बऱ्याच वेळा कमेंट आली की ताई कोंब कसा आणला, काय करावं लागतं कोंब आणण्यासाठी. तर काही नाही, टाईम टू टाईम आपण त्यातलं पाणी चेंज के करत राहिलं पाहिजे. म्हणजे तो नारळ कसा पाण्यातच कोंब येतो, त्यामुळे त्यातलं पाणी संपूनच नाही द्यायचं. मी आता तुम्हाला सांगितलंच, मी आठवड्यातून तीन वेळा त्यातलं पाणी चेंज करत असते, मंगळवार, शुक्रवार आणि रविवार, म्हणजे कुलदेवतेच्या वाऱ्या दिवशी मी ते त्यातलं पाणी चेंज करत असते. तर बघू शकताय किती छान असा कोंब आलेला आहे आणि खरंच मला सुद्धा खूप आवडतं. आणि पहिल्यांदा मी नार म्हणजे कलश पुजलेला आणि त्याला सुद्धा छान असा कोंब आलाय. अगोदर कसं मंदिर खूप छोटं होतं, जे ताईंनी जुने ब्लॉग्स बघितले असतील त्या ताईंना माहीत असेल मंदिर माझं देवघर खूपच छोटं होतं, पण आता मोठं झाले, त्यामुळे मी हळूहळू देव घ्यायला सुरुवात केली. आता मध्ये मी गाय आणि वासरू आणले तुळशी बागेतून, तुम्ही पाहिलंच असेल तो सुद्धा व्हिडिओ. तर अन्वीचं चाललेलं, अन्वीची पण तब्येत जरा आता मला थोडीशी म्हणजे तिला असं खोकला वगैरे येतोय की काय असं वाटतंय जरा, ती म्हणजे तिच्या चेहऱ्यावरूनच असं वाटायला लागलंय. बघूया घरात आहे ते औषध देईल. तर आता हे सर्व देव व्यवस्थित असे धुवून घेतले आणि दोन बॉटल आणलेल्या खालून पाणी भरून, जेव्हा खाली पाणी आलं तेव्हा. कसं घरात होतं पाणी, पण ते अन्वीनी उष्ट वगैरे करत असते, त्यासाठी ते पाणी नाही वापरत मी. देवाला आंघोळ वगैरे घालायची ते पाणी साईडलाच ठेवत असते. त्यासाठी सकाळी पूजा केली नाही. आता पाणी आल्यानंतर आता नाही म्हटलं तर पाच वाजलेत, तर आता मी पूजा करायला घेतलेली. आणि खरंच घरात बाकीचं काम राहिलं तरी चालेल, पण पूजा झाल्यानंतर घरात खरंच खूप छान प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळते मिळते आणि ऊर्जासुद्धा मिळते आणि आणि घरात असं प्रसन्न वातावरण होतं. तर त्यासाठी म्हटलं चला अगोदर पूजा आवरून घ्यावी. पौर्णिमेची सुद्धा मी एका दिवशी तुम्हाला पूजा शेअर करीन, मी कशी करते, काय करते, आपल्या घरासाठी कोणतं काय म्हणजे काय काय करते चांगलं असतं ते ते सुद्धा शेअर करीन. आणि अमावस्याच्या दिवशीसुद्धा मी काय काय घरातली क्लिनिंग करते, जेणेकरून जे काही आपल्या घरात न निगेटिव्ह ऊर्जा आहे ते बा बाहेर जाण्यास मदत होते, ते सुद्धा मी हळूहळू तुमच्याबरोबर शेअर करीन. जसं तब्येत बरी झाली की <laughs> जरा आता इकडं तिकडं होते व्हिडिओचं, पण थोडंसं समजून घ्या. तर आता मी सर्व देव व्यवस्थित असे धुवून घेतले. तर अगोदर मी काय करते करते की मूर्ती मांडून घ्यायच्या अगोदर फोटो मांडून घेते, कारण काय होते म फोटो परत व्यवस्थित असे मांडता येत नाहीत आधी मूर्ती मांडल्यानंतर. तर फोटो काय एक एक दोनच आहेत, एक कुलदेवताचा तुळजाभवानी आणि खंडोबाचा आहे. आणि हे साईडला जे कोपऱ्यात दिसते ना लक्ष्मी मातेचा, ते सुद्धा फोटो थोडासा खराब झाला आहे, तो सुद्धा मला बदलायचा आहे. बघूया आता बदलेन तो सुद्धा. आणि बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की शंकराचा फोटो फोटो ठेवायचा नाही म्हण देवघरात. बघूया तो पण म्हणते मी बदलू, कारण पिंड पण आहे तशी, त्यामुळे तो फोटोला पण खूप सारी जागा लागते आणि थोडासा खराब पण झाले आहे. नाही म्हटलं तर सहा वर्ष झाली त्या फोटोला देवघरात, नाही म्हटलं तर लग्न झालं तर तेव्हा मी तो इथं आल्यानंतर घेतलेलं, कारण तेव्हा फक्त लग्नामध्ये दिलेला बाळकृष्ण, दुसरं काहीच नव्हतं मला वाटते. आणि मग तो फोटो मी सोबतीला घेतलेला देवघरात पूजण्यासाठी. बघूया हळूहळू मी थोडंफार चेंजेस क करेन. तर आता मी जी अन्नपूर्णा माता असते ना, त्या आपण ती तांदळामध्ये ठेवतो, ती सुद्धा तांदूळ चेंज केले, कारण मला पौर्णिमे दिवशी झालंच नाही. तर त्या तांदळात असं तांदूळ ठेवायचे नाही, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर मग अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये थोडीशी असं हे करून ठेवायचं, जेणेकरून तिचे म्हणजे मांडीपर्यंत तांदूळ येतील असं ठेवायचं, असं वरतीवर ठेवायचं नसतं असं म्हणतात. तर असं व्यवस्थित असे सर्व देव ज्या त्या ठिकाणी हो होते त्या ठिकाणी मांडून घेतले, हळदी कुंकू वगैरे लावलं. तर आता छान अशी प रांगोळी काढून घेते. फुलं काही नव्हतेच माझ्याकडे आज.
तर ताईनो, अशी असते माझी डेलीची देवपूजा आणि खूप छान वाटायला लागलं बरं का, खूप भारी वाटते. आणि तुम्हाला कशी वाटली माझी पूजा ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर अशी छोटीशी अशी रांगोळी काढली समोर आणि बघू शकताय एवढा कोंब आलेला आहे, मोठा मोठा होत चाललाय. बघूया आता किती दिवस ठेवते, जरा खूप मोठा झाला तर मग गावाकडे देईन शेतात वगैरे लावायला. तर इथं स्वामी महाराजांचा फोटोसुद्धा व्यवस्थित अशी पूजा करून घेतली. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.